नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरचे भाग्यविधाते, 6 वेळा आमदार झालेले लोकप्रतिनिधी, माजी कृषी राज्यमंत्री दादा जाधवराव यांचा आषाढी एकादशीला 92वा वाढदिवस आहे. एक सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर उदय जगताप यांच्या आपण दवाखान्यात आलेलो आहोत. डॉक्टर हे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात सतत ते आवाज उठवत असतात. सर्वसामान्याचे जे प्रश्न आहेत ते घेऊन सतत ते नगरपालिका असेल, विधानभवन असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी ते सतत पाठपुरावा करत असतात. सामान्य कार्यकर्त्यावर एखाद्यावर अन्याय झाला असेल, प्रशासकीय असेल, राजकीय असेल, तर त्याला वाचा फोडण्याचं, त्याला पाठबळ देण्याचं काम सातत्यानं डॉक्टर उदय जगताप करत असतात. सध्याचं राजकारण आपण पाहतो, नगरसेवक असेल, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, सभापती असतील, आमदार असतील, खासदार असतील, निवडणूक यंत्रणा असेल, यामध्ये पैशाचा मोठ्या प्रमाणावर वापर होऊ लागलेला आहे. आणि अधिकारी देखील भ्रष्टाचाराला खतपाणी घालताना दिसत येत आहे. भारतीय लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल, खऱ्या अर्थानं घटनेने जे स्वातंत्र्य दिलेलं आहे याची लोकजागृती करायची असेल, कायदा व्यवस्था सर्वसामान्याला कळेल अशा भाषेत त्याला वापर करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न डॉक्टर सतत करत असतात. दादा जाधवरावांनी आपल्या आयुष्यामध्ये 6 वेळा आमदारकी असताना, मंत्रिपद असताना सामान्य कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला, सामान्य कुटुंबातील तरुणांना सत्ता देण्याचा प्रयत्न केला आणि सतत प्रत्येक निवडणुकीत एक वेगळं चिन्ह घेऊन ते जनतेसमोर गेलेले आहेत. डॉक्टर, तुम्ही विधानसभा पाहिली, लोकसभा पाहिली, सध्याचं राजकारण पाहतायत, मग ह्या सर्व परिस्थितीमध्ये दादांना मुंबईत, पुण्यात काय आमदार कोट्यातनं, खासदार, मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातनं कुठे त्यांनी फ्लॅट घेतलेला नाही. दर निवडणुकीत त्यांनी स्वतःची जमीन विकली, पंप विकला. या उलटचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. अशा या भयानक विदर्भ चित्रामध्ये दादा जाधवरांचं स्थान, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं आणि सध्याच्या राजकारणाबद्दल काय वाटतं?
मी स्वतः 3 वेळेला विधानसभा लढवलेली आहे. अपक्ष कॅन्डिडेट म्हणून मी विधानसभा लढवली आहे. तर तिन्ही इलेक्शनचा मला जवळनं असा अनुभव आहे की इलेक्शनमध्ये प्रचंड पैशाचा वापर होतो. तुम्ही मगाशी नमूद केल्याप्रमाणे प्रचंड पैशाचा वापर होतो, प्रलोभनं असतात आणि जे नियम घालून दिलेले आहेत आचारसंहितेचे, निवडणूक आचारसंहितेचे, ते कुणीही पालन करत नाही आणि ते पालन करणारी जी यंत्रणा आहे, शासकीय यंत्रणा आहे, तीसुद्धा त्याचं पालन व्यवस्थित होत आहे की नाही याच्यावर त्यांचं अंकुश अजिबात नसतो. ज्याच्याकडं जास्त पैसे आहे, ज्याच्याकडं जास्त मसल पॉवर आहे, अशा लोकांचं ह्या इलेक्शनमध्ये चालतं आणि बाकीचे कार्यकर्त्यांचं किंवा तक्रारींची पण दखल घेतली जात नाही. परंतु दादासाहेबांच्या वेळचा काळ मी स्वतः बघितलेला आहे. त्या काळामध्ये पैशांचा वापर होत नव्हता. नुसता मतदारांच्या भेटीगाठी जरी घेतल्या, दादा त्या वस्तीवर किंवा वाडीवर किंवा मी परिंचे परिसरामध्ये 15 वर्ष काम केलेला आहे. माझं तिथं क्लिनिक होतं. तर तिथले लोक असे सांगतात की दादा एकदा येऊन गेले तरी आम्हाला पुन्हा येण्याची गरज भासत नसे. पैशाचा कधी वापर झाला नाही. त्यांचा प्रचार जो व्हायचा तो त्याच्यामध्ये कधी दारूच्या पार्ट्या किंवा ढाब्यावर गर्दी अशा पद्धतीची कधी झाली नाही. स्वयंस्फूर्तीने लोकांनी त्यांचा प्रचार केला आणि लोकांनी निवडून त्यांना आणलेलं आहे. लोक स्वतः वर्गणी गोळा करून त्यांच्या इलेक्शन त्यांनी लढवल्या आणि मला वाटतं अशा पद्धतीचा नेता पुन्हा होणे नाही, अशा पद्धतीचं राजकारण पुन्हा होणे नाही, अशा पद्धतीचे नेता पुरंदरला लाभणे शक्य नाही.
आता आपण पाहतो राजकारणामध्ये की पद मिळाल्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर संपत्तीत वाढ होते लोकप्रतिनिधींच्या. दादांची उलट संपत्ती घटत गेली. तुम्हाला काय म्हणताय, यावर काय तुमचं मत आहे?
आता एक वेळेला जरी माणूस आमदार झाला तरी त्याची कोट्यवधी रुपयाची संपत्ती तो जमा करतो विविध मार्गानं. कॉन्ट्रॅक्टर असेल, कॉन्ट्रॅक्टरकडनं असेल किंवा बाकीच्या टेंडरमधून असून इकडून इकडून तिकडून त्यांना पैसे मिळतात. पण ही एकमेव अशी व्यक्ती आहे की त्यांनी कधीही त्याचा पैशाचा कधी लोभ धरला नाही. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये आयुष्य घालवलं. कधीही पैसे हे राजकारण हे पैशासाठी कधी केलं नाही, अर्थकारण म्हणून त्याचा कधी वापर केला नाही. राजकारण हे समाजकारणासाठी त्यांनी केलं आणि आयुष्यभर तो माणूस झटत राहिला, स्वतःची झळ सोसत बसला. स्वतःची जमीन त्यांनी त्या पायी त्यांना विकायला लागली. अशा पद्धतीनं त्याग केलेला ऋषितुल्य जे व्यक्तिमत्व मी त्यांच्यामध्ये बघतो की असा माणूस क्वचितच अभावानं आता बघायला मिळतो. नाहीतर आता कोट्यवधी रुपयाची संपत्ती लोकांची मुंबईला फ्लॅट, इकडं फ्लॅट असे होतात. आता तशा पद्धतीचा दादांसारखा माणूस होणे नाही.
शेवटचा आणि महत्त्वाचा डॉक्टर तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
की समाजामध्ये सध्या अन्यायाविरुद्ध लढण्याची जी प्रतिकारशक्ती ती कमी होत चाललेली आहे. मला आठवतोय, दादांनी काढलेला मोर्चा सासवड ST stand ते तहसीलदार कचेरीपर्यंत प्रचंड जनशक्ती त्यांच्या पाठीमागं होती. एखादा तलाठी नोंद करत नसेल तर दादा तिथं जाऊन बसायचे, अन्यायाविरुद्ध वाचा फुटायचे. पोलीस स्टेशननी कोणाच्यावर खोटे गुन्हे दाखल केले तर दादा स्वतः जाऊन तिथं अन्यायाला वाचा फुटायचे, आंदोलन करायचे. दादांचं आंदोलन ते दुष्काळाच्या विरोधात असो, रोजगारांना काम, रोजगार हमीचे कामाची मागणी असो, दो एखाद्यावर अन्याय होत असेल तर दादा आंदोलन स्वतः करायचे, स्वतः चादर टाकून पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसायचे. त्यामुळे प्रशासनावर एक मोठी पकड होती. सर्वसामान्यावर अन्याय करायचं धाडस प्रशासनाचं होत नव्हतं. आता मात्र ही प्रवृत्ती कमी होत चाललेली आहे. जनतेचा सुद्धा अन्यायाविरुद्धचा जो संताप आहे तो कमी होत चाललेला आहे. तुम्हाला काय अनुभव आहे?
आता लोक शक्यतो मी बघितलं की ते एक तर प्रतिकार करत नाहीत. कितीही अन्याय झाला तरी त्यांची सहनशीलता इतकी वाढलेली आहे की प्रतिकार किंवा एखाद्या गोष्टीला विरोध करणे, अन्यायाविरुद्ध उभं राहणे किंवा जो एखादा अन्यायाविरुद्ध उभा राहिला त्यालाही मदत करणे किंवा त्याच्या पाठीमागं उभं राहणे ही सुद्धा आता वृत्ती राहिलेली नाही. प्रत्येकजण आपल्या पायापुरतं बघणारी लोकं झालेली आहेत. स्वतःवर अन्याय झाला तर सहन करणे किंवा दुसऱ्यावर होणारा अन्याय लांबनं बघत बसणे याच्या पलीकडं लोकांची संवेदनशीलता ही खूप कमी झालेली आहे. आणि अशा प्रकारचे सामाजिक प्रश्न सोडवणाऱ्या माणसांची मध्ये सुद्धा वानवा झालेला आहे. याचा उपयोग समाजकारणाचं लेबल लावून स्वतःची घरं भरण्याकडं जास्त कल दिसून येतो. ती खऱ्या प्रकारे लोकसेवा नसून स्वतःचं कमाईचं साधन त्यांनी निर्माण केलेलं आहे. अशा पद्धतीनं समाजामध्ये आता वातावरण सध्या मला दिसतंय की न्यायालयामध्ये सुद्धा न्याय सत्य किंवा असत्य याचा निवाडा न होता जिंकणे आणि हारणे अशा पद्धतीचा ही होतो. याच्यामध्ये विजय सत्याचा होईलच याची शाश्वती राहिलेली नाही. त्यामुळं जास्तीत जास्त दादांसारखे लोकप्रतिनिधी या महाराष्ट्राला मिळाले पाहिजेत, तर अन्यायाविरुद्ध आणि सामान्य माणसाला न्याय मिळू शकेल.
राजकारणामध्ये मी पाहिलं म्हणजे आता माझ्या पिढीपर्यंत मतदार मतदान करताना चारित्र्य संपन्नाला फार महत्त्व देत होता की माणसाचं चारित्र्य कसं आहे, तो नगरसेवक आहे, सरपंच आहे, पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, आमदारकी आहे, या लेवलपर्यंत प्रत्येक वेळेस खासदारकीपर्यंत की उमेदवार चारित्र्य संपन्न अशा प्रकारचा मतदारांचा आग्रह होता आणि त्या कसोटीला दादा जाधवराव उतरले होते. आता मात्र चित्र बदललेलं पाहायला मिळते. तुमचं काय मत आणि तो आग्रह बरोबर आहे का?
चारित्र्य संपन्नता असणं आणि त्या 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 क्रायटेरियावर मतं देणं हा विषय केव्हा संपून गेलेला आहे. ज्याची मसल पॉवर आणि मनी पॉवर चांगली आहे ती लोकं आता निवडून येतात आणि लोकही अशाच पद्धतीने पैसे घेऊन मतदान करतात. त्यामुळं तुम्ही जे म्हणतात की चारित्र्य संपन्नता हा क्रायटेरिया केव्हा संपून गेलेला आहे. आता फक्त मसल आणि मनी पॉवर याच्यावरच इलेक्शन होते किंवा कुठली तरी लोकप्रिय घोषणा करतं सरकार आणि त्याच्यावर त्या इलेक्शन होतात. आता खऱ्या अर्थानं चांगला कॅन्डिडेट निवडून येणं दुरापास्त झालेलं आहे.
दादा जाधवरावांचं आज 92 वय आहे. शेतकरी कुटुंबात वाढले, आपल्या वाडीवरच्या वस्तीवर ते राहत आहेत. ते आरोग्याचं काय गमक सांगता येईल, कशामुळं आज ते स्वावलंबी जीवन जगतायत?
दादा जाधवरावांबद्दल एक सांगितलं जातं की तो माणूस ज्या वेळेला राज्यमंत्री ते होते किंवा ज्या वेळेला ते 6 वेळेला आमदार झाले त्यावेळेला त्यांचा जो काळ होता, 30 वर्षाचा जो काळ होता, त्यांचा सुवर्ण काळ होता, त्या काळातसुद्धा दादा जाधवराव 4 वाजता पहाटे उठून शेतामध्ये चक्कर मारून स्वतःच्या शेतीची काळजी घेऊन मग ते त्यांच्या कामकाजाला आणि लोकांना भेटत असत. याचा अर्थ जी लोकं लवकर उठतात, सकाळी फेरफटका मारतात शेतीला, म्हणजे त्यांचा व्यायाम होत होता आणि त्यांचं ते पूर्ण शाकाहारी असल्यामुळं त्यांच्याकडं त्यांनी कधी कुठल्याही प्रकारचं व्यसन न केल्यामुळं हे जे आयुष्य लाभलेलं आहे ते त्याचं फलित आहे हे सगळं. म्हणजे त्यांना शारीरिक शिस्त तर होतीच, परत त्यांची आहाराची शिस्त होती आणि शिस्तमय जीवन जगल्यामुळं हे त्यांच्या यशाचं आणि दीर्घायुचं त्यामुळे त्यांना दीर्घायु लाभलेलं आहे असं मला वाटतं.
त्यांना तुम्ही शुभेच्छा कशा देता 92व्या वाढदिवसाच्या?
92व्या वर्षी मी दादांना मी अशा शुभेच्छा देतो की त्यांनी अजूनही कार्यरत राहावं, अजूनही आमच्यासारख्या सामान्य माणसांना, सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी बळ द्यावं आणि आशीर्वाद द्यावेत, मार्गदर्शन करावं. त्यांची समाजाला खूप मोठी गरज आहे, कारण आता या समाजामध्ये पाया पडावं असे पाय राहिले नाहीत किंवा कुणाचं बोट धरून पुढं जावं असं बोटही राहिलेलं नाही. त्यामुळं दादांची या पुरंदर तालुक्याला खूप गरज आहे असं मला वाटतं. मी त्यांना माझ्या पित्याप्रमाणे मानतो, तर त्यांना आणि दीर्घायु लाभावं अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो.
धन्यवाद.